नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, थंडी सुरू झाली तर डिंकाचे लाडू तर आपण करतोच करतो, त्याचबरोबर सूप सुद्धा केलं जातं खूप सारं. तर आज आपण अगदी पारंपरिक असं आपलं सूप करणार आहोत, ते म्हणजे कुलथाचं सूप किंवा kulithachekadhan. तर चला सुरू करूया मग. आपण कुळीथचं सूप करतोय, त्याच्यासाठी मी इथं कुळीथचं पीठ घेतलंय, म्हणजे हुलग्याचं पीठ घेतलंय, ते दोन चमचे घेतोय. दोन चमचे पीठमध्ये तुमचं चार ते पाच वाट्या सूप आरामशीर होतं, हे लक्षात घ्या. हे हुलग्याचं पीठ नुसतं हुलग्याचं आहे, बाकी काही नाहीये. त्याच्यात पाणी ॲड करायचं आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं, गुठळ्या न करता. आता चला हे मी पूर्ण एकजीव करून घेते, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे हे लक्षात घ्या. त्याच्यासाठीच आपण पाणी खाली टाकलंय, त्याच्यामुळं गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. तर हे व्यवस्थित एकजीव केलंय मी. आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. तर सूप बनवण्यासाठी तर मी कढई घेतली, त्याच्यात थोडंसं तेल घेतले, कमी घेतले, सूपला जास्त तेल लागत नाही त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मी याच्यात नाही का जिरी टाकते. आता काही काही ठिकाणी जिरी, मिरची आणि लसूण एकत्र कुटला जातो आणि मग ॲड केलं जातं. इथं मी थोडीशी जिरी लाग टाकली आहे आत्ता सध्या. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे इथे मिरची आणि लसूणची पेस्ट आहे, ती आपण ॲड करणार आहे. तर जिरी आधी व्यवस्थित फुलू द्यायची आणि त्याच्यानंतर मी इथं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे. दोन्हीसुद्धा रफली वाटले, खूप स्मूथ नाही केलेलं, नुसतं टे ठेचून घेतल्यासारखं केलं आहे. आता लसणाचं प्रमाण याच्यात जास्त आहे, लसणाच्या कुड्या ह्या पंधरा आहे किंवा एक लसणाचा गड्डा म्हटलं तरी चालेल, आणि एक हिरवी मिरची आहे जी कमी तिखट आहे. हे लसणाचा पूर्ण स्मेल, कच्चा स्मेल मारेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने. आता इथे लसूण व्यवस्थित परतला गेलाय या पद्धतीने. त्या टायमाला मी थोडीशी हळद टाकते, एकदम किंचित, नाही टाकली तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट कुळीथ ॲड केलं तरी चालतं. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं या पद्धतीने. आणि आता काय करायचं, आपल्याला जेवढं सूप करायचंय तेवढं पाणी ॲड करायचं याच्यात. मी लसूण लसूण मिरची आणि जिरी परतून घेतली आहे आणि मग पाणी ॲड केले हळद टाकून. तर ह्याला आता एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. शक्यतो तुम्हाला जेवढं कुळीथ करायचं तेवढं सगळं पाणी ॲड करायचं. आता काही ठिकाणी मोहरी पण ॲड केली जाते, तुम्हाला हवे असेल तर नक्की करा. कुळथाच्या पिठात नुसतं कुळीथ आहे, त्याच्यात धने किंवा बाकीचे कडधान्य कोणते नाही, नुसतं कुळीथ आहे किंवा हुलगा म्हणतात ते आहे. बाकी त्याच्यात इतर कोणते कडधान्य आपण वापरले नाही. इथं ह्या जे आपलं पाण्याचं मिश्रण होतं त्याला व्यवस्थित उकळी आली आहे. तर त्याच्यानंतर आपण याच्यात आता कुळथाचं जे मिश्रण होतं आपण पाणी टाकून केलेलं ते ॲड करणार आहे. कुळथाचं मिश्रण ॲड करताना एक लक्षात ठेवा, ते कॉर्नफ्लॉवर सारखं खाली बसलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला चमच्याने हलवायचं, नाहीतर खाली कुळथाचं पीठ राहतं आणि वरती पाणी राहतं.
आणि दुसऱ्या हाताने तुम्हाला ते ॲड करत जायचे, हाताने हलवायचं. आता मी पटकन ॲड केलंय त्याच्यामुळे मी हलवत बसले नाही, पण शक्यतो एका हाताने हलवायचं आणि दुसऱ्या हाताने कुळथाचं पीठ ॲड करायचं, असं करायचं. तर आता एक दोन मिनटात ह्याला व्यवस्थित उकळी आणायची, एक दोन मिनटं व्यवस्थित त्याला उकळी आणायची आणि मग हे आपलं कुळथाचं सूप तयार आहे. तर चला आता याच्या उकळी आणूया. त्याच्या आधी आपलं मीठ राहिले ते ॲड करून घेऊया. इथं मी चवीनुसार मीठ ॲड करते आणि आता ह्याला उकळी आणून घेऊया. तर हे पहा, इथं हुलग्याच्या सुपाला किंवा कुथळ्याच्या सुपाला किंवा कढणला व्यवस्थित उकळी आली आहे. तर पहा अप्रतिम असं झालंय आणि पहा कलर सुद्धा चेंज झालाय. आधी पहा कसं होतं, पाणी तुम्हाला स्पष्ट दिसत असेल आधीच्या जेव्हा सूप व्यवस्थित शिजलं नसेल तेव्हा. तर इथं हे सूप तयार आहे. आता तुम्हाला हवे असेल तर याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करू शकता, नाहीतर असंच सुद्धा घेऊ शकता. चला तर मग मी साईडला काढून घेते याला पटकन. तर तयार आहे एकदम गरमागरम असं वाफाळत असं हुलग्याचं किंवा कुळीथचं सूप. तर पहा अप्रतिम झालंय. मी वरतून कोथिंबीर टाकली आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल, तसंच पिलं तरी चालेल. तर पहा अप्रतिम दिसत आहे. नक्की ट्राय करा या थंडीसाठी.